गुड मॉर्निंग, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचं स्पेशल असं ब्लॉग पण बघत राहा, जे की आज आहे एक मे, म्हणजेच की तुम्हाला सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप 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 शुभेच्छा, ढीगभर शुभेच्छा. तर आत्ता जवळपास वाजलेत पावणे बारा आणि माझी फुल चिडचिड झाली. म्हणजे मी शंभू आणि परीवरती जाम तापलेली आणि रडारडीचा पण आमचा कार्यक्रम झाला इकडं. कारण विषय असा आहे, हां अजून तरी एक पोरगा कपडेच घालतोय आणि परी बसली इकडे आवरून. झालं असं की एक तर आज सुट्टी आहे, त्याच्यामुळं उठलेत पण लेट. ठीक आहे, उठलेत लेट, त्यांना मी म्हटलं पटकन आंघोळ करून घ्यायचं आणि आज पहिल्यांदा मी त्यांना सूट दिली, पण ते काय बाथरूममधून बाहेर येत नव्हते म्हणून दोघांना पण अशी ओरडले ना. शंभू रडला, परी काय रडली नाही, पण परीने पटापट आवरून घेतलं, कारण खूप रामायण करतायत. अजून पावणे बारा वाजलेत, अजून ह्यांचा नाश्ता नाही, लोकांचं जेवण होतं ह्या टाइमला आणि आहोंची तर आत्ताशी ते बाथरूममध्ये शिरल्यात, त्याच्यामुळे माझी फुल चिडचिड झाली. आणि काय होतं की घरातलं जोपर्यंत सगळ्यांच्या आंघोळ्या होत नाही तोपर्यंत काहीच काम पण सुचत नाही, काय काम करायचं, नाश्ता पण नाही. तर नाश्त्याला आज मी स्पेशल असं बनवलेलं आहे आप्पे आणि चटणी. तर परीला विचारलं, परी म्हणली मला आप्पे खायचे. शंभूला विचारलं, शंभू म्हणला मला डोसा खायचा आहे. मग मी इथं एक प्लेट भरून आप्पे केले, तिकडं पण अजून पॅनमध्ये आप्पे आहेत, आता डोसा करायचा आहे. अजून ह्यांची आंघोळ झाली की मग नाश्ता होईल. सो आजचा फुल डे ब्लॉग असणार आहे, तर असंच कंटिन्यू बघत राहा की आज माझं दिवसभराचं काय काय रुटीन असणार आहे, दिवसभरात मी काय करते, कुठे जाते, का नुसतं झोपा काढते, ते बघण्यासाठी असंच पुढे कंटिन्यू बघा. चला,
हे किती बनवणार आहे अजून?
खूप सारे अजून टोप भरून बनवायचे, टोप भरून पीठ आहे त्याचं बनवायचं.
मला मला काय आहे?
तुम्हाला पण तेच आहे, तुम्हाला काय वेगळं नाही बनवणार.
मला नाही आवडत राव असलं.
खावा तरी पण खावा,
तुम्हाला आवडलं का रे? आवडलं वय? अरे कधीतरी नाही म्हणा. ए पाडक्या दाताचं एका पोराचा दात पडलाय.
सगळं फिनिश करायचं.
ई कर, ई ई कर, ई ई कर.
आणि परीचा पण, परीचा आधीच पडलेला आहे, तर दोघं आता बहीण भावंड वाटायला लागले दात पडके, आणि सेम दात पडले दोघांचे पण.
हम्म सेम सेम. हम्म अरे कसलं दिसतंय डेंजर शंभू. <laughs>
आणि शंभूचे ऍट अ टाइम तीन दात हलत होते, अजून दोन पडणार आहेत, हाय की नाही? एक पडला, अजून दोन पडणार आहेत.
अजून दोन पडणार, एक खालचा एक वरचा.
आणि आज एक मे, शंभूचा चौदा मे ला बर्थडे. मला वाटतं बर्थडे पर्यंत त्याचे तीन दात गायब होणार आहेत. शंभू स्माईल कशी करणार तू बर्थडेला? कशी?
स्माइल कशी करणार?
अशीच असंच बोळकं दाखवणार आहे.
अशी.
अरे रे रे रे,
हम्म हाय अशी स्माइल करणार तर ठीक आहे. चल आवर पटकन राहू.
हा घ्या तुम्हाला घ्या. आजचा दिवस माझा फक्त करण्यात आणि खाण्यात चाललाय. मी करत होते प्रमोशनचा व्हिडिओ एडिटिंग, खूप सारं काम राहिलंय. आहोंनी घेतलं इकडं झोपून आणि ह्या पोरांचं इकडं मस्त असा टी व्ही लावलाय, टी व्हीला काहीतरी बघत बसत टाइमपास. आणि आज दिवसभर चाललंय हे दे ते दे, भूक लागली. शंभू मी काय बोलले तुला, म्यूट कर बोलले ना, दिवसभर चाललंय ह्यांचं हे दे ते दे. आणि ह्यांचं असं आहे ना की एकदा वाढलं ना की पोट भरून नाही खायचं, दहा दहा मिनिटाला सारखं मागायचं. त्याच्यामुळे मला इतका वैताग आलाय. कामाचा पसार राहिलाय, भांडी घासायचे राहिल्यात आणि इमर्जन्सीमध्ये व्हिडिओ आहेत दोन, अजून दोन व्हिडिओ शूट करायचे आहेत. एका व्हिडिओचे एडिटिंग करते आणि हे पोरं सारखे डिस्टर्ब करतात. एकदाचं म्हणलं आता ह्यांना ढीगभर खायला देते म्हणजे ना शांत बसतील. आमच्याच पोरांचं असं आहे का तुमच्या पट्ट पण तसं आहे, नक्की सांगा कमेंटमध्ये. त्याच्यामुळे मला असं वाटतं उन्हाळ्याची सुट्टी नसलेली बरे. एकदा टिफिन घेऊन गेले ना पूर्ण फिनिश करतात टिफिन, घरी येतात. आता घरी असलं की कसं थोडं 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 खायचं आणि सारखं बनवायला लावायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प-, सारखं तेच तेच नको असतं, नवीन काहीतरी पाहिजे असतं. तर मी भात केला पण भात ह्यांना नको आहे, मग ह्यांना आप्पेच पाहिजे, ह्यांना डोसाच पाहिजे. आणि भात कसं ताटात वाढलं की झालं काम. <laughs> आणि ह्यांनी आता जवळपास साडेतीन वाजले, साडेतीन वाजले तरी माझं ह्याच हेच चाललंय करणं आणि खाणं. मला आता जाम कंटाळा आला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप सारं काम पडलं, खूप सारं. आणि आता ह्यांनी तर झोपून घेतले माझं एडिटिंग होईपर्यंत. त्याच्यानंतर ह्यांना उठवते. आणि आजपासून मी ठरवलं की शंभूसोबत परीला पण ट्युशनला लावायचं, कारण आज एक तारीख आहे. तर चार वाजता यांचं ट्युशन आहे. एकदाच ह्यांना ट्युशनलाच आता पोटभर खातील आणि एकदाच ट्युशनला नेऊन सु-, बसवते, म्हणजे दोन तास तरी जरा शांतता लाभल मला, मला माझं काम सुचल जरा. तू काय बघतीस चोंगे, ही लगेच टकाटका बघती इकडं. होय हा बघ आता सोडणार आहे, खाऊन घ्या तुम्ही म्हणजे जायला, म्हणजे जरा मला शांतता लाभल, मला जरा काम सुचल, माझं माझं उरकल दोन तासात बरंचसं होईल.
कधी सोडणार?
हे पाच पाच मिनिटाला डिस्टर्ब करायला येतात. <laughs> स्कूल चले हम परी, मग ट्युशन चले हम.
नहीं, ट्यूशन चल रहा है.
होय आजपासून ट्युशनला जॉईन, कारण हे दोघं कंटिन्यू दिवसभर टी व्ही पुढे बसतात, त्याच्यापेक्षा काहीतरी अं, डोक्यात शिरण जरा अभ्यासाचं. चलो गो, टाइम वेस्ट नाही होणार तुमचा. तुम्हाला दोघांना एक गोष्ट मला महत्वाची सांगायची काय, लिफ्टनी कधी यायचं नाही हा, जिन्याने चालत यायचं, जरी मी असले नसले तरी, काका असले तरी पण लिफ्टमध्ये बसायचं नाही. आणि दोघं जण अं, मी घ्यायला आल्याशिवाय घरी यायचं नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा इकडं बघा, मस्ती करायची नाही. शंभू गप्पा मारत नाही बसायचं तिथं, गप्पा मारायला नाही चालले तुम्ही, कळलं ना?
हा, मला सांगू पहिले
नाहीतर आता परी आली म्हणून, नाही नाही परी आली म्हणून तू बसशील गप्पा मारत, आता परी आली मग शायनिंग मारायची, होय तसं करायचं नाही काय परी. चला
जनता येडी जनता आणली.
येडी जनता इकडं लॉनमध्ये खेळायला आली, तर ह्यांना ट्युशनला आम्ही आणायला गेलो, तिकडून तसंच लॉनवरती आलो. लॉनवरती यायचं कारण मी तुम्हाला म्हटलेलं की खूप सारे व्हिडिओ काढायचे आहेत, म्हणजे ॲक्च्युली प्रमोशनचा व्हिडिओ होता तो तर आम्ही घरातच अं, काढला, कदाचित ते तुम्ही बघत नसाल कारण तो मोज ॲपवरती होता. आणि त्याच्यानंतर म्हटलं पोरांना आणायला आलोयस तर तसंच लॉनमध्ये थोडेसे व्हिडिओ काढावं, तर लॉनवरती व्हिडिओ काढत होतो. ह्यांनी फुल एन्जॉय केला आहे ना परी. परी हे काय घेतलेस तू? मगाचपासून खेळतात मी बघते, काय काही घेतात आणि काही कशावर पण खेळतात. शंभू तिकडं खेळतोय, परी इकडं खेळती. आणि आता आम्हाला जायचंय कुठं तरी, कुठं पाणीपुरी.
पाणी पाणी
बघा ही घुस, ही नुसती पाणीपुरीवरची घुस आहे. मग मी बोलणार होते दुसरं काहीतरी, दुसरीकडे जायचंय आणि हिचं काहीतरी पाणीपुरी.
आम्हाला
हिला म्हणजे बाहेर कुठं जायचं म्हणलं ना की पहिलं पाणीपुरी खायची असते बस, that's it. <laughs> सो चला, आणि आता लॉन म्हणजे तू कुठला लॉन, तर हिथं आहे ही वाली आपली न्यू वालं घर हे. तर लवकरच आता इथं राहायला आल्याच्या नंतर मला इथं लॉनवरती यायला खूप इझी जाणार आहे. पण माहीत नाही, जेव्हा जवळ असतं त्या गोष्टींची किंमत नसते. मी लांबून तेवढं येते, पण इथं आल्यानंतर कदाचित मी लॉनवरती नाही येणार, घरातच व्हिडिओ काढेल असं मला तरी वाटतं, किंवा टेरेसला जाऊन. सो आहोंचं चाललं नेहमीप्रमाणे मोबाईलमध्ये बोटं घालायचं. आता आम्ही निघतोय, आम्हाला कुठेतरी जायचं आहे महत्त्वाच्या कामासाठी. महत्त्वाचं म्हणजे शंभू आणि परीसाठीच इम्पॉर्टंट आहे, त्या गोष्टी माझ्यासाठी नाही आहेत. पण व्हिडिओचे एडिटिंग राहिले, पण म्हटलं आल्यावरती करूयात. सो गाईज चला. गुड बॉय आणि गुड गर्ल व्हायचं असेल, तुला जर गुड गर्ल व्हायचं असेल तर दूध फिनिश करायचं, कळलं?
मी मी फिनिश करतो.
हा आहे गुड बॉय. परीला जर गुड गर्ल व्हायचं असेल तर दूध फिनिशच करायला लागेल. नाही काय नाही सटकवीन.
नाही होत बरोबर.
ही पोरगी अशी कार्टून आहे ना, तिकडं तुम्ही पसारा बघत असाल. आमच्या डायनिंग टेबलच्या खाली सगळं बांधकामावरचं मटेरियल आहे, म्हणजे प्लंबिंगचं, फिटिंगचं सगळं इथं आणून ठेवलेलं आहे. हां, तर ते जाऊ द्या, तो विषय राहू द्या. ही पोरगी आहे ना म्हातारी झाली आहे, हिला कंटिन्यू चहा लागतो. आज चार दिवस झालं ती इथे येऊन, मी काय तिला चहा केलेला नाही. तिला मी सांगते की दुधाबरच खायचं, कारण दूध पिणं लय महत्वाचं आहे. आणि ती गुटू गुटू चहा पिते. होय परी?
नाही.
तिला मी म्हणलं गुडगल व्हायचं असेल तर आता आता ती दुधाबरोबर बिस्किट खाती, पण अजून दूध नाही पिते.
बिस्किट चहा.
तर तिला मी म्हणलं रोज एक एक ग्लास दूध प्यायचंस तू, स्ट्रॉंग व्हायचं असेल तर. म्हणती मला गुडगल नाही व्हायचं. हाय ना, स्ट्रॉंग पण नाही व्हायचं का तुला? असं लुचपुचच राहायचंय का? सगळं दूध फिनिश करायचं. जर गुडगल व्हायचं असेल तर दूध फिनिश करायचं.
दूध प्यायचं.
दूध पिल्यानंतर हा दूध पिल्यावरती स्टॅमिना येतो, एनर्जी येते.
मासाचं पाणी प्यायचं असेल तर दूध प्यायला लागेल.
काय फिनिश करायचं दूध.
हं?
आणि घरी गाय आहेत, एवढं दूध आहे आणि ही पोरगी दूध नाही पिते. एखादं ग्लासाचे ग्लास दूध पिलं असतं आणि बसते चहा पित म्हाताऱ्यासारखी, अजिबात नाही. त्याच्यामुळे मी आता आम्ही तर कोणी चहा पित नाही, त्याच्यामुळे मी चहा केलाच नाही. ही तरी म्हणत होती माई मला चहा पाहिजे, चहा सोबत बिस्किट खायचं. तिला म्हणलं अजिबात नाही, दुधाबरं खायची सवय लागली पाहिजे ना. म्हणलं इथं आहे तोपर्यंत तरी ॲटलिस्ट तिला दूध बिस्किट खायची किंवा दुधाबरं काय खायची सवय लागल. काय तुम्ही म्हणत होते?
काय नाही, माझं नसतं काय.
हे नेहमीप्रमाणे मोबाईलमध्ये होते.
हम्म.
<laughs> चला चला जायचंय ना आपल्याला लंडन फिरायला.
कुठं?
चला लंडन फिरून आणते.
स्विमिंग पूलला.
हे म्हणते स्विमिंग पूल, हे म्हणते पाणीपुरी.
आत्ता स्विमिंग पूलला तुझ्या पप्पाने गेले होते.
बाहेर कुठं पण गेलं ना तरी मॅडमला बाहेरचं खायचंच असतंय. म्हणजे आता आम्ही आलेलो
आणि घरचं घरचं जातं का?
मिठा पाणीपुरी तरी ते नाकातनं पाणी यायला लागले.
हा, तुमची पाणीपुरी तुमची संपली का?
कशी आवडली का? ऍक्च्युली आम्ही मी मीडियम घेतलेली, पण जाम तिखट होती. आणि परीला ओरिजिनल मिठा आहे, ओरिजिनल मिठा.
हम्म.
त्याच्यानंतर आता सँडविच, सँडविच तर काय ती खाऊनच देणार.
सँडविच आवर पटकन, सँडविच खायचंय.
खाऊ का?
नाही, फ्रेंच फ्राईज आहे तुझ्यासाठी.
सँडविच नाही खाणार का ती?
नाही खाणार ती, तिखट आहे ना, चीज ग्रिल आहे.
होय. हम्म.
फ्रेंच फ्राईज खाईल ते. आम्ही बाहेर कशासाठी आलो हे मी तुम्हाला घरी गेल्यानंतर सांगते.
हम्म. खाणार आपण.
Writing class. Hi hello friend, इकडं आमचं चाललंय यार.
ए, हा हा बोला.
Welcome to back my channel.
हा, इकडं आमचं चाललंय. रात्रीचे वाजलेत साडे अकरा.
हा, कुठं गेला?
साडे अकरा बी नाही, जास्त वाजलेत. मग असे साडे अकरा वाजलेले.
गडच नाही तर
सगळं झालं आमचं, जेवण बिवण झालं. त्याच्यानंतर ह्या दोघांना भूक लागली. ह्या मॅडमचं चालू झालं की आता आम्हाला मॅगी खायची.
मॅगी.
रात्री साडे अकरा वाजता ह्यांच्या पप्पानी मॅगी खाल्लेली का? आणि जेवायला बसलो ना, चपाती खाऊ वाटत नाही, भाकरी खाऊ वाटत नाही, भात तर अजिबात खाऊ वाटत नाही. आणि असलं सुटूर फुटूर खाऊ वाटतं आहे का नाही ह्यांना? मला तर असं काही जीवावर आलेलं ना, पण ह्या म्हणे नाही आम्हाला भूक लागली, भूक लागली. होय, आता सगळं फिनिश करायचं नाही ना, फिनिश केलं. शंभूचं संपत आलंय.
बघ साप साप.
पर डे तुझं राहिले खायचं, पटपट खाऊन घ्या आणि झोपा गपचूप.